पतल्या पोह्यांचा छान कॉर्न टाकून बनवून घेतलेला आहे क्रिस्पी चिवडा. महिनाभर चामट येणार नाही, नरम पडणार नाही, असे मी काही टिप्स आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मस्त कुरकुरीत क्रिस्पी कॉर्न वापरून केलेला आहे मी हा चिवडा. चला तर मग साहित्य बघून घेऊया. नारळ घेतलेले आहे मी, खोबरं, सुकं खोबरं लांब लांब चिरून घेतलं आहे, शेंगदाणे, गोडलिंब, डाळ्या, मिरच्या बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहे, लांब लांब कांद्याचे काप करून घेतलेले आहे, लसूण थोडंसं आणि chivada masala करून घेतलेला आहे घरगुतीच. त्याचं मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे काय काय टाकलं आहे. इथे मी गोडलिंब भरपूर प्रमाणात घेतले आहे, हिरवे छान ताजे गोडलिंब घ्यायचे आहे. इथे सगळ्यात आधी पतले पोहे चाळून घेतलेले आहे मी आणि ते भाजून घेणार आहे. इथे असं आहे की उन्हामध्ये तुम्ही छान पतल्या पोह्यांना ऊन चांगलं कडक दाखवून द्या आणि दुसऱ्या दिवशी ते भाजायला घ्या, म्हणजे इथे डबल आपल्याला भाजणंही होते आणि ऊनही दाखवलेली असते. त्यामुळे चिवडा झाल्यानंतर पोहे लगेच नरम पडत नाही, ते बराच काळ टिकून राहतात. महिनाभर तरी आपला चिवडा नरम पडणार नाही याची शाश्वती आहे. डबल प्रोसेसिंग होऊन जाते, कडक ऊन दाखवले जाते आणि भाजल्याही जाते. तर इथे हळूहळू पोह्यांचा रंग चेंज होतो हे आपल्याला भाजताना लक्षात येते. या हिशोबाने आपल्याला क्रिस्पी ते भाजून घ्यायचे आहे. थोडं हाताने आपण चुरून बघितल्यावर त्याचा पटकन ते क्रिस्पी आपल्याला लक्षात येतं भाजता भाजता, आणि थोडेसे कॉर्नर्स त्याचे कर्ल व्हायला लागतात, तर आपल्याला ते लक्षात येऊन जातं की आता आपले पोहे भाजले गेलेले आहे. असे मी पूर्ण पोहे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर सगळ्यात आधी तेल गरम करून आपल्याला कॉर्न तळून घ्यायचे आहे. कॉर्न इथे ऑप्शनल आहे सर्वथा, आपल्याला आवडत असेल तर कॉर्न घाला, नाही तर नाही, नाही टाकलं तरी काही हरकत नाही आहे. पण सहसा मुलं असेल घरात तर त्यांना कॉर्न टाकलेला चिवडा आवडतोच. तर असे मी सगळे कॉर्न पहिले फ्राय करून घेणार आहे. तेल छान तापवल्यानंतरच कॉर्न इथे टाकायचे आहे, म्हणजे ते छान फुलतात. थंड याच्यात थोडं जरी कमी तापलेलं असेल तर कॉर्न ते फुलत नाही. इथं सगळ्यात आधी मी मोहरी जिरं टाकून घेणार आहे तेलात. इथे मी तेच तेल थोडंसं एक्स्ट्रा तेल लागत होतं तर मी ॲड केलं आहे त्या तेल तेलामध्येच. मोहरी तळलं तडतडल्यानंतर जिरं घालून घेणार आहे.
इथे लसूण पण मी वापरलेला आहे. तुम्ही जर लसूण वापरला नसेल तर यानंतर करताना चिवडा चिवड्यामध्ये तुम्ही लसूण पण वापरून बघा, खूप सुंदर अशी टेस्ट येते त्याची. खूप जास्त वापरायचा नाही आहे, थोडा एखाद वेळेस चावताना तो दाताखाली आला की त्याची खूप सुंदर अशी फ्लेवर येते. सगळ्यात आधी मी इथे दाणे टाकून घेतलेले आहे. दाण्यांचा छान आवाज येतो तडतडण्याचा आणि त्याचे सालं हलके हलके क्रॅक व्हायला लागतात, तर म्हणजे आपण समजायचं की दाणे झालेले आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. कमी आचेतच आपल्याला करून घ्यायचं आहे, नाहीतर ते वरून लाल होतात पण आतून त्याचा कच्चेपणा राहून जातो. इथे लांब लांब चिरलेले कांदे ते पण आता करून घ्यायचे आहे. कांद्यांचं पण तुम्ही उन्हामध्ये ते ऊन दाखवून पण तुम्ही त्याच्यानंतर करायला घेऊ शकता. म्हणजे काय होतं की ते सुकल्या जातात आणि तेल कमी पितात आणि लवकर होतात. त्यानंतर मी डाळ्या करून घेतलेल्या आहे. अर्धवट कांदे झाल्यानंतर डाळ्या टाकून घ्यायचे आहे. लसूण घालते आहे. हे छान मंद आचेतच होऊ द्यायचं आहे, खूप जास्त फ्लेम करून ठेवायची नाही आहे आपल्याला. तेल तसंही तापलेलंच आहे, तर ते हळूहळू सगळे जिन्नस आपले होत राहतात. इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते टाकून घेतलेलं आहे मी. पतले पतले काप करून घेतले होते. सगळे एकसाथ आपल्याला करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता मिरच्या घालते आहे. इथे मी भरपूर प्रमाणात मिरच्या वापरल्या कारण मी इथे तिखट कमी वापरणार आहे आणि मिरच्यांचाच तिखटपणा त्याला देणार आहे. हे बघा, रंग चेंज होतो आहे सगळ्या याचा. मिरच्या वगैरे आपल्याला व्यवस्थित क्रिस्प होतपर्यंतच करायचे आहे. कांद्यांचा कलर आता पूर्णपणे चेंज झालेला आहे. खोबरं पण छान फ्राय होत आहे, खोबऱ्याचा पण कलर चेंज झालेला आहे. इथे मी थोडासा chivada masala घालून घेतलेला आहे, तो मी घरीच बनवलेला आहे. त्यात मी कश्मीरी लाल मिर्च, साधा आपला नॉर्मल तिखट, धनेपूड, जिरेपूड, त्याच्यानंतर सायट्रिक ॲसिड आणि हिंग थोडंसं आणि बडीशेप हे असं पूर्ण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं होतं. हे घरगुतीच बनवलेला chivada masala आहे, तो आपण कधी पण चिवडा करताना वापरू शकता. त्यानंतर हळद घातलेली आहे तेलातच मी आणि थोडंसं आमचूर पावडर पण मी इथे घातलेलं आहे. इथे सायट्रिक ॲसिड मी वापरलेलं होतं त्याच्यामुळे आमचूर पावडर जास्त नाही घातलेला आहे. आणि इथे मी शेवटून सगळ्यात गोडलिंब टाकलेला आहे.
मीठ पण मी आत्ताच घालून घेतलेलं आहे, म्हणजे ते मशा मसाल्याला छान लागतं आणि पोह्यांना पण सगळ्या जिन्नससोबत पसरल्या जाईल. आता मी कढईतच पोहे घालून घेणार आहे. ते सगळीकडे मिक्स करून घ्यायचे आहे. इथे गॅस आता पूर्ण कमी करून ठेवायची आहे. हे सगळा मसाला पूर्ण पोह्यांना लागेपर्यंत छान व्यवस्थित आपल्याला ते वर खाली करून घ्यायचे आहे. पूर्ण मी वर खाली करून घेतलेला आहे. हे बघा, पूर्ण पोह्यांना मसाला पसरलेला आहे आणि लागलेला आहे. असा सुंदर असा रंग आपल्याला चिवड्याचा येऊन जातो. पूर्ण मसाला लागेपर्यंत ते पुन्हा आपण मंद आचेवर शेकल्या जातात, त्याच्यामुळे हा चिवडा नरम पडत नाही अजिबात, शेवटपर्यंत संपेपर्यंत नरम होत नाही.